राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळाप्रमाणे सवलती, मुख्यमंत्र्यांची घोषणा. ई केवायसी ऐवजी ॲग्रीस्टॅकच्या आधारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून ई केवायसीची अट शिथिल करण्यात आली. पीक पाहणीला महिनाभराची मुदतवाढ, महसूल विभागाचा निर्णय. ऑक्टोबरमध्ये पाहणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निर्देश. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता ई पीक पाहणी करण्यासाठी महिनाभराची मुदतवाढ. पूरग्रस्तांचे दोनशे तीस कोटी रुपये लवकरच पडणार खात्यावरती. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे तीस कोटी रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे बघणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पूरग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे, टंचाईच्या सर्व सवलती मिळणार. पंकजाताई मदतीसाठी रसवल्या. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून आता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिले एक कोटी रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय आता जाहीर करण्यामध्ये येत आहेत. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे असल्याची सरकारची माहिती पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमध्ये डीपीडीसीचा दहा टक्के निधी वळवणार, राज्य सरकारची परवानगी. अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना होणार मदत. शेतकऱ्यांना तातडीची मदत करण्यासाठी सरकारचा महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पाहणी दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांचा संताप. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्र्यांसह आमदारांना शेतकऱ्यांनी घेरले. सध्या जर पाहायला गेलं तर आता हीच कर्जमाफीची योग्य वेळ असून सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्याची मागणी. राज्यावर पुन्हा पावसाचे संकट. ऑक्टोबर महिन्यामध्ये सरासरीच्या एकशे पंधरा टक्के पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. पुन्हा पावसाची शक्यता. रस्ता पूल वाहून गेल्यामुळे वाहतुकीला अडचणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला ग्रामस्थांनी घातला दुग्धाभिषेक. बीड जिल्ह्यातील चित्र. मदतीचे तोरण हेच शिवसेनेचे धोरण, एकनाथ शिंदे. कर्जवसुलीच्या नोटिसा पाठवल्यास बँकांना आता या ठिकाणी कारवाईचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये डिसेंबरपर्यंत पावसाळाच, ला निनाचा प्रभाव, छत्री घेऊनच फिरावे लागणार, हवामान खात्याचा नवीन अंदाज. यंदाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून, पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन पाच रुपये कपातीचा निर्णय.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिला शेतकऱ्यांना धीर. तातडीने विमा भरपाईसाठी कंपन्यांना निर्देश देऊ. सध्या अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकच जागेवर नाही, त्यामुळे या प्रयोगाची वाट पाहिली जाणार नाही. त्याऐवजी तातडीने विमा कंपन्यांनी भरपाई द्यावी असे आता निर्देश देण्यामध्ये येणार असल्याची कृषिमंत्र्यांची माहिती. अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, कर्ज वसुलीला देखील आता तात्पुरती स्थगिती. धाराशिव जिल्ह्याची अपडेट आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कर्जमाफी करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये आता शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारने आता शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि या ठिकाणी कर्जमाफी करावी अशी मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. कारण की आता शेतकरी राजा संकटामध्ये सापडला असून आता शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता आहे. सरकारच्या माध्यमातून तातडीची मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार हात आखडता घेणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढील दोन दिवसांमध्ये शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळेल असे आश्वासन दिले असल्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा केली जाणार आहे. अतिवृष्टी बाधित साडेचार हजार कुटुंबियांच्या खात्यावरती आजपासून दहा हजार रुपयांची रक्कम जमा होण्यास सुरुवात. सोलापूर जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे अशा सर्वच कुटुंबांच्या खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून दहा हजार रुपये जमा करण्याची घोषणा करण्यामध्ये आली असून आता नुकसानग्रस्तांना मोठा दिलासा मिळणार. पावसाने होणार ऑक्टोबर महिन्याची सुरुवात, मान्सूनचा हंगाम संपला. ऑक्टोबरमधील पावसाची गणना आता अवकाळीमध्ये होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मान्सूनचा हंगाम संपला असून इथून पुढे आता अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपत्तीग्रस्तांकडून वसुली नको, बँकांना स्पष्ट निर्देश. राज्य सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे स्पष्ट निर्देश आता मुख्यमंत्र्यांनी बँकांना दिले. शेतकऱ्यांना आठवड्याच्या आत नुकसान भरपाई मिळणार, मंत्री दादा भुसे यांची माहिती पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये बोलताना मंत्री दादा भुसे यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता नव्वद कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी राजा संकटामध्ये सापडलेला होता. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता सर्व शेतकऱ्यांचे सरकारच्या मदतीकडे लक्ष लागले होते आणि त्यातच अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आठवड्याच्या आत आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती दादा भुसे यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्य बँकेकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दहा कोटींचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धनादेश सुपूर्द. राज्यामध्ये वारंवार झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवरती राज्य बँकेकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आता दहा कोटी रुपयांचा धनादेश हा मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आला. सोन्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ, सोनं एक लाख एकवीस हजार रुपयांवरती. सोन्याच्या दराने आता रेकॉर्ड मोडला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरामध्ये आता विक्रमी वाढ झाली असून सोनं एक लाख एकवीस हजार रुपयांच्या पार झाले असल्याचे चित्र. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आता या ठिकाणी मदत देण्याची मोठी घोषणा, दहा कोटी रुपयांची मदत जाहीर. सिद्धिविनायक मंदिराकडून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा जमा होत आहे. राज्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली आहे. शेतकरी मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाई देखील आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मागणी ओला दुष्काळाची पण तशी तरतूदच नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्ट उक्ती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना केवायसीची अट आता शिथिल करण्यामध्ये आली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, दुष्काळामध्ये मिळणाऱ्या सर्व सवलती लागू. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होते, परंतु धोरणामध्ये कुठे देखील ओला दुष्काळाचा उल्लेख नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झाला नाही. मात्र ज्यावेळी दुष्काळ पडतो तेव्हा ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यावेळी लागू करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना संवाद साधला असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार प्रयत्नशील असून राज्यातील शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावरती सोडणार नाही, असं आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.
चार लाख जणांना रोजगार, पन्नास हजार कोटींची गुंतवणूक, राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्रे धोरण मंजूर. नवतंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील अग्रस्थान टिकवण्यासही सहाय्य होणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता चार लाख जणांना रोजगार मिळणार आहे. पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर. नुकसानग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांची मागणी सध्या पाहायला मिळत आहे. डोळ्यादेखत शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाला असून आता शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून सातशे एकवीस कोटी रुपयांचा निधी जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँके खात्यावरती रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. मात्र सध्या जी माहिती समोर आली आहे त्यानुसार आता हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार. प्रति टनामागे पंधरा रुपयांची कपात हा तर शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावरती दरोडा, राजू शेट्टींचा आरोप पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर रोहित पवार यांनी देखील सरकारवरती हल्लाबोल केला असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या धोरणांवरती टीका केली. शक्ती प्रदर्शन नव्हे, शेतकऱ्यांची सेवा हाच खरा दसरा मेळावा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता शक्ती प्रदर्शन नव्हे तर शेतकऱ्यांची सेवा हाच खरा दसरा मेळावा असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले. दिवाळीपूर्वी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत देणार, ओला दुष्काळ जाहीर करणे अशक्य, दुष्काळातील सर्व सवलती देणार मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकऱ्यांना दोन हजार एकशे पंधरा कोटी रुपये देणे सुरू आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे, तर सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली. अतिवृष्टीमुळे बाधित रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निर्देश पाहायला मिळत आहेत. अतिवृष्टीमुळे शेती पिकांसह या ठिकाणी रस्त्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता बाधित रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करा असे निर्देश देण्यामध्ये आलेले आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण पाटील यांनी आता सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिले असल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्यां दूध उत्पादक शेतकऱ्यांसमोर आता चाऱ्यांचे संकट, सततच्या ढगाळ वातावरणामुळे चारा पिके वाया गेली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे आता या ठिकाणी चाऱ्याचे देखील मोठे नुकसान झाले असून सध्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसमोर चाऱ्याचे संकट आहे.
मराठवाड्याला नकोसा झाला यंदाचा पावसाळा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्यामध्ये देखील पावसाने चांगला चांगलाच धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी संकटामध्ये सापडले आहेत. त्यामुळे आता मराठवाड्याला यंदा पावसाळा नकोसा झाला असं म्हटलं तरी आता काही हरकत नाही. शेती पिकांचे पावसाने मोठे नुकसान. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.